हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
गणेशोत्सवाला अवघे काही दिवसच उरलेले आहेत आणि सर्वत्र लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनाची आतुरता पाहायला मिळत आहे. हिंदू धर्मामध्ये श्री गणेशाला आराध्य दैवत मानलं जातं. गणेशोत्सवामध्ये लाडक्या बाप्पाला घरी आणलं जातं आणि सर्व विघ्नांचा नाश करणारा अशा विघ्नहर्त्याची मनोभावे पूजा केली जाते. यंदा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात होणार आहे. यंदा लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी काही खास गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी, कोणत्या अशा पाच गणपतींच्या मूर्त्या तुम्हाला चुकूनही घरात आणायच्या नाहीत, घरी गणपती बाप्पांची मूर्ती आणल्यानंतर कोणत्या अशा चुका आपल्याला टाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पांची मूर्ती सर्व प्रकारच्या घरातील वास्तुदोष दूर करणारी मानली जाते. म्हणूनच ही मूर्ती निवडत असताना खूप काळजीपूर्वक आपल्याला ही मूर्ती निवडायची आहे. त्यामुळे घराशी संबंधित सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते असं म्हणतात. तर श्री गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत श्री गणेश तत्व हे हजार पटीने सक्रिय झालेलं असतं आणि त्यामुळे घरोघरी श्री गणेशांच्या विधिवत पूजन केलं जातं, त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. पण ही मूर्ती घरी आणत असताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे, तरच आपण केलेल्या सेवेचं आपलं आपण केलेल्या स्थापनेचं आपल्याला संपूर्ण फळ हे मिळतं. बऱ्याचशा ताईंनी दादांनी श्री गणेशांच्या मूर्तीची निवड करून ठेवलेली असेल, गणपती बाप्पांची बुकिंग करून ठेवलेली असेल, पण गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना ती विशिष्ट प्रकारचीच असावी. बाजारामध्ये अनेक प्रकारच्या अनेक विविध मूर्त्या मिळतात, पण अशा मूर्त्या घरी आणल्यानंतर आपल्याला त्याचा लाभ होतो का हे लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच श्रींची मूर्ती घरामध्ये आणताना ती शास्त्रानुसार असावी असं म्हणतात, कारण अशा मूर्तींची पूजा केल्याने तुमच्या यशाची आणि प्रगतीचे दारं उघडतात, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर पहा, भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थी असते आणि त्या दिवशी गणपती बाप्पांचा उत्सव हा सुरू होतो. तर या दिवशी आपल्याला घरी मूर्ती आणायची असते. आता मूर्ती ही घरी आणत असताना कोणती काळजी घ्यायची, मूर्तीची निवड कशी करायची हे आपण आता पाहूयात.
तर पहा, गणेशांची स्थापना करून गणेशोत्सव साजरा केला जातो. एक ते दोन महिने आधीच गणपती बाप्पांच्या मूर्तीची बुकिंग केली जाते. पण यंदा काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या जेणेकरून तुम्हाला गणपतीची मूर्ती आणता येईल. आणि जर तुम्ही यंदा आणू शकला तर हा व्हिडिओ तुम्ही कदाचित उशिरा बघत असाल तर पुढच्या वर्षी नक्कीच तुम्हाला अशाच पद्धतीने गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती आणायची आहे. तर पहा, स्कंद पुराणामध्ये श्रीकृष्णाने धर्मराजाला सिद्धिविनायक व्रत करण्यास सांगितले होते आणि त्यामुळे मूर्ती कशी असावी याचे सविस्तर वर्णन केले होते. सिद्धिविनायकाच्या पूजेसाठी आपल्या सामर्थ्याप्रमाणे सोनं, चांदी अथवा माती याची मूर्ती बनवावी. या व्यतिरिक्त अन्य वस्तूंपासून मूर्ती बनवणे शास्त्रानुसार अयोग्य आहे. आणि म्हणूनच गणपतीची मूर्ती कशी असावी तर गणपती बाप्पांची मूर्ती शक्यतोवर बसलेली म्हणजेच बैठी असावी. आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा ती मूर्ती जिवंत असते आणि त्यामुळे ती मूर्ती जी आहे तर ती बसवलेली असावी. एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी, पण अगदीच तुमची थोडी मोठी मूर्ती घेण्याची इच्छा असेल तर जास्तीत जास्त तुम्ही तीन ते साडेतीन फुटापर्यंत मूर्ती घरामध्ये आणू शकता. आता मूर्ती ही बैठी असावी, पण मूर्ती आजकाल बऱ्याच प्रकारांमध्ये मिळते, म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस पासून बनवलेली मूर्ती देखील आजकाल बाजारामध्ये मिळते. पण पहा, मूर्ती घेत असताना ती पार्थिव असावी. पार्थिव मूर्तीचा अर्थ काय तर पहा, पार्थिव म्हणजे जिचं विसर्जन आपण करू शकतो. आपण देवघरामध्ये जी धातूची मूर्ती स्थापित केलेली असते तिचं विसर्जन होत नाही. पण गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत दहा दिवसांचा गणपती किंवा दीड दिवसांचा, अडीच दिवसांचा गणपती ज्यांच्या घरामध्ये बसतो, ज्याची स्थापना आपल्या घरामध्ये आपण करतो, अशा गणपतीची मूर्ती ही पार्थिव म्हणजेच मातीपासून बनलेली असावी. मातीपासून बनलेली मूर्तीचं विसर्जन आपण केल्यानंतर ती निसर्गामध्ये विलीन होते, म्हणजेच ती माती जी आहे तर ती नदीच्या पाण्यामध्ये सामावली जाते. अशीच मूर्ती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये स्थापन करावी. मातीपासून बनवलेली गणेश मूर्ती पूजेसाठी खूप शुभ मानली जाते. बऱ्याच ठिकाणी इच्छेनुसार मातीच्या मूर्तीसोबतच सोनं, चांदी, तांबे इत्यादीपासून बनवलेल्या मूर्तीची देखील स्थापना केली जाते. पूजेमध्ये फक्त प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ठेवणं हे अशुभ मानलं जातं आणि त्यामुळे अशी मूर्ती आपण घरात न आणण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पहा, गणपतीची मूर्ती खरेदी करताना विशेष काळजी घ्यावी. डाव्या बाजूला असलेल्या सोंडेच्या गणपतीला वाममुखी गणपती म्हणतात. वाममुखी गणपतीची मूर्ती घरी आणणं खूप शुभ असतं. डाव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करणं हे सोपं असतं असं म्हटलं जातं. मात्र उजव्या सोंडेच्या गणपतीच्या पूजेसाठी विशेष नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे असं म्हटलं जातं. डाव्या बाजूला सोंड असणाऱ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये चंद्राचा वास असतो आणि उजव्या बाजूला सोंड असलेल्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो आणि म्हणूनच आपण डाव्या सोंडीच्याच मूर्ती खरेदी करावी, कारण तिची पूजा जी आहे तर ती खूप सोपी असते आणि तिचे फारसे नियमही नसतात. सध्या लोक सर्व प्रकारच्या श्री गणेशांच्या मूर्ती घरी आणू लागले आहेत. आपण बाप्पांची मूर्ती वेगळी असावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण गणपतीची पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती ही असणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती जी आहे तर ती तुम्ही आणण्याचा प्रयत्न करा.
डाव्या बाजूला सोन ठेवून मूर्तीची पूजा केल्यास धन, करिअर, संतान सुख, वैवाहिक सुख यांच्याशी संबंधित आपल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे अशा सर्वांनी घरामध्ये गणपतींच्या बालस्वरूपाची प्राणप्रतिष्ठा करावी. बालगणेश तुमची इच्छा लव-, नक्कीच लवकरच पूर्ण करतात. आणि गणेश चतुर्थीच्या रोजी गणपती बाप्पांना तुमच्या घरी आणण्यापूर्वी मूर्ती तुटलेली नाही याची खात्री करा. गणपतीच्या मूर्तीमध्ये उंदीर एका हातामध्ये मोदक आणि दुसऱ्या हातामध्ये वरमुद्रा असावी असं मानलं जातं. सिंहासनावर बसलेल्या गणपतीच्या मूर्ती घरामध्ये पूजा करण्यासाठी खूप शुभ मानली जाते, म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीची पूजा करणं शुभ मानलं जातं आणि म्हणूनच तुम्ही अशाच मूर्तीची खरेदी करावी. गणपतीच्या शरीर शरीरयष्टीमध्ये बदल करणं योग्य नाही. त्याचबरोबर चित्र विचित्र आकारामधील गणपती बाप्पांची मूर्ती अजिबात घेऊ नये. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पीतांबर नेसलेली असेल तर अशी घ्यावी. तसेच रंग उडालेली मूर्ती किंवा भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. त्याचबरोबर शिवपार्वती सोबत बसलेल्या गणपतींची मूर्ती निषिद्ध आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांसोबतच जर काही हिंस्त्रक प्राणी असतील, ज्यामध्ये गरुड असेल, सिंह असेल, वाघ असेल किंवा इतर कोणते प्राणी असतील, तर अशा प्राण्यांसोबत गणपती बाप्पांची मूर्ती अजिबात आपल्याला घरी घेऊन यायची नाही, कारण यामुळे आपल्या घरामध्ये त्याचे उलट परिणाम होत असतात. गणपती बाप्पांसोबत उंदीर असावा, कारण गणपती बाप्पांचं ते वाहन आहे आणि गणपती बाप्पांना उंदीर हा अतिप्रिय आहे आणि त्यामुळे गणपती बाप्पांच्या मूर्तीसोबत छोटासा का होईना उंदीर त्यांच्या मूर्तीसोबत असावा. आता श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपल्या घरातील जी व्यक्ती गणपती बाप्पांची मूर्ती आणण्यासाठी जाणार आहे तिच्या डोक्यावरती घराबाहेर पडत असताना टोपी असावी. गणेश मूर्ती ही आणत असताना ती कपड्याने झाकून आणण्याची बऱ्याच ठिकाणी प्रथा आहे. काही ठिकाणी गणपती बाप्पांच्या डोळ्याला पट्टी लावून आणतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही लाल रंगाचे वस्त्र गणपती बाप्पांवरती टाकू शकता, पण त्यांचे डोळे मात्र हे एखाद्या पट्टीने वगैरे झाकून घेऊ नका. गणपती बाप्पा घरी आणत असताना गणपती बाप्पा उचलल्यानंतर त्या जागेवरती अक्षदा गुलाल वाहूनच गणपती बाप्पांना घरी आणायचं आहे, कारण अक्षदा या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. आणि गणपती बाप्पांवरती कपडा टाकून आणण्याचं कारण म्हणजे बघा, मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते. मनुष्य भावनांचा प्रभाव जड वस्तूंवरती सुद्धा पडतोच आणि आपल्या मूर्तीवरती असा कोणताही प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना ती झाकूनच आणायची आहे. श्री गणपती अथर्व शीर्षात गणेशाचं रूप असं दिलं आहे, एकदंत चतुर्हस्त म्हणजेच एकदंत चतुर्भुज पाश आणि अंकुश धारण करणारे, एका हाती मोडलेला दात धारण करणारे आणि दुसऱ्या हातामध्ये वरद मुद्रा असलेला, ज्यांचा ध्वज मूषक चिन्हांकित आहे असा लाल वर्ण लंबोदर सुपासारखे कान असलेले, रक्त वस्त्र नेसलेला, अंगाला रक्तचंदनाचा अनुप लावलेला, लाल पुष्पांनी पूजन केलेला श्री गणेश हे एका हाती दात धारण करणारे असावेत असे त्यांचं अथर्व शीर्षामध्ये रूप सांगितलेले आहे, म्हणजेच वर्णन केलेलं आहे.
एक तुटलेला दात गणपती बाप्पांनी हातात घेतलेला आहे हे लक्षात ठेवूनच त्यांना घरामध्ये आणायचं आहे. श्री गणेश हे मुख्यत्वे ज्ञानांची विद्येचे देवता आहेत आणि मोदक हे ज्ञानाचं प्रतीक आहे. या कारणामुळे श्री गणेशाच्या हातामध्ये मोडलेल्या दाताच्या स्थानी मोदक दाखवण्याची पद्धत पडलेली असावी. पण मोदक आणि एक दात गणपतीच्या हातामध्ये असावेत, म्हणजेच थोडक्यात गणपतीचे चारही दात असावेत, दिसावेत, अशीच मूर्ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे. त्याचबरोबर आपण घरामध्ये आपल्या हॉलमध्ये जर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली असेल तर तिची विशेष काळजी घ्यावी लागते, कारण घरामध्ये जर अचानक मासिक धर्म आला एखाद्या स्त्रीचा तर मग हातबोट होणार नाही अशा पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करावी. त्याचबरोबर जर अचानकपणे तुमच्या भावकीतील किंवा घरातील दुर्दैवी घटना घडली, जसं की एखाद्या व्यक्तीचं निधन झालं, अशा वेळेस घरामध्ये सूतक काळ असतो, मग मूर्तीचं काय करावं? तर पहा, तुमच्या घरात जर सूतक पडलेलं असेल तर तुमच्या घरातील नाही तर तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडनं म्हणजेच तुमच्या कुळात नसलेल्या एखाद्या व्यक्तीकडनं तुम्हाला गणपतीचे रोज दहा दिवसांपर्यंत अनंत चतुर्दशीपर्यंत विधिवत पूजन करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या गुरुजींची मदत घेऊ शकता. पण सूतक जरी पडलं तरी बाप्पांची पूजा तुम्हाला थांबवता येणार नाही. त्याचबरोबर जर घरी घरी आणत असताना तुमची जर मूर्ती खंडित झाली आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला कळलं की ती मूर्ती खंडित झालेली आहे तर मनामध्ये कुठल्याही प्रकारचा संकोच तुम्हाला ठेवायचा नाही आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याआधी तुम्हाला त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग त्या मूर्तीचं विसर्जन करायचं आहे आणि नवीन मूर्तीची स्थापना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये म्हणजे तुमच्या घरामध्ये करायची आहे. असं तुम्ही करू शकता, कारण जोपर्यंत आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा घरामध्ये करत नाही तोपर्यंत घरामध्ये मूर्तीमध्ये दैवत्व येत नाही, त्यामध्ये प्राण येत नाहीत. आधी सांगितल्याप्रमाणे श्री गणेश तत्व हे दहा दिवसांसाठी जागृत असतं आणि तुम्ही केलेल्या सेवेचं उपासनेचं तुम्हाला लाभ व्हावा यासाठी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही तुम्हाला करावी लागते, तरच त्या जागृत तत्वाचा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. मूर्ती घरात असेपर्यंत सकाळ संध्याकाळ तुम्हाला मूर्तीची आरती करायची आहे. घरामध्ये असलेला नैवेद्य गोडाधोडाचा किंवा मोदकांचा नैवेद्य रोज न चुकता तुम्हाला दाखवायचा आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे, कारण जोपर्यंत बाप्पा आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत त्यांचा पाहुणचार हा आपल्या घरामध्ये व्हायला हवा. तर ते दहा दिवसांसाठी आलेले असतात आणि या सेवेमध्ये आपल्याकडनं कसलीही कमतरता व्हायला नको याची तुम्हाला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. गणपती घरामध्ये असताना तुम्ही कुठेही बाहेरगावी जायचं नाही, तर जाण्याची गरजच पडली तर मग बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती होईल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला बाहेरगावी जाता येणार आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती घेत असताना कोणती काळजी घ्यावी, बाप्पांची मूर्ती कशी असावी आणि बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर अतिशय छोट्याशा आणि छानशा माहितीसह गणेश चतुर्थी विशेष हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.